Turning points या यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड या संदर्भात ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत मराठी माध्यमातल्या, त्या आपण जी के आणि जी एसचं विश्लेषण या व्हिडिओमार्फत पाहत आहोत. आता हे व्हिडिओ सिरीजमधली चौथा ऑप्श चौथा व्हिडिओ आहे आणि अठरा ऑगस्ट दोन हजार बावीस शिफ्ट वनचं हे आपण व्हिडिओ विश्लेषण पाहणार आहोत आणि त्यामध्ये फक्त जी के आणि जी एसचे प्रश्न व उत्तर वाचणार आहोत. सविस्तर विश्लेषण वगैरे मॅथ रिजनिंगचा आपण त्याच्यासाठी वेगळं व्हिडिओ बनवणार आहोत. विज्ञानचाच पहिला प्रश्न असून जी केमध्ये खालीलपैकी कोणते मूलद्रव्य सर्वाधिक अभिक्रियाशील आहे, तर ते आहे कॅल्शियम. त्यानंतर विज्ञानचा पुढचा प्रश्न आहे, कोळसा आणि पेट्रोलियम यांचे जतन करण्यासाठी खालीलपैकी काय करायला हवे? वातानुकूल यंत्रे किंवा तापन यंत्राचा अतिवापर करू नये. वातानुकूल यंत्रे म्हणजे ए सी आणि तापन यंत्रा यंत्रणांचा म्हणजे हीट हे वाढवण्यासाठी. बरं, लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करता त्यांची लँग्वेज कशी आहे मराठीमध्ये, भाषा आणि प्रश्न स्वरूप हे तुम्हाला व्हिडिओमार्फत जास्त समजून घ्यायचं आहे. मग तुम्हाला अभ्यास करत असताना नेमका कसा करावा लागेल आणि कशा प्रकारे कन्सेप्ट क्लिअर करून त्याचं उत्तर द्यावं लागेल हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आता ही कन्सेप्च्युअल प्रश्न आहे बरं का, फॅक्च्युअल नाही, वरचा होता फॅक्च्युअल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मानवी मेंदूतील मेरुरज्जूचे स्थान खालीलपैकी कोणत्या क्रमाने दाखवलेलं आहे? मेरुरज्जू हा चार नंबरच्या ठिकाणी असतो, हे लक्षात घ्या. म्हणजे प्रश्न आपल्या सरळ सेवेमध्ये एम पी एम पी सीला ह्याला त्याला कसं पडतं त्यापेक्षा थोडा वेगळ्या पद्धतीने हे प्रश्न आहे, म्हणजे ह्याच्यासाठीच आपण व्हिडिओ बनवत आहोत. एक अश्वशक्ती म्हणजे किती? आता हा फॅक्च्युअल प्रश्न आहे, सातशे शेहेचाळीस वॅट. हा एम पी सीसह महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा परीक्षेला आलेला आहे. खालीलपैकी करंट अफेअर्सचा हा प्रश्न असून याचा संबंध फक्त एवढा पुरता आहे. तर येणाऱ्या परीक्षेमध्ये सध्या जे काही लोकसभेत आता सध्या वक्फ बोर्डाची मांडणी केलेली आहे, बरोबर. आता व्हिडिओ तुम्ही चार वर्षानं बघा, दोन वर्षानं बघा, त्यावेळेस काय लोकसभेमध्ये मांडणी केलेलं आहे, कोणत्या बिल आलेले आहेत, कोणते मंजूर झालेले आहेत, राष्ट्रपतीची मान्यता केव्हा मिळाली, कोणत्या मंत्रालयाने ते सादर केलं, असे काही प्रश्न असतात, ते तुम्ही पाहणं गरजेचं आहे. खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने पाच एप्रिल दोन हजार बावीस रोजी सामूहिक विनाशाची शस्त्रे आणि त्यांची वितरण प्रणाली बेकायदेशीर कारवाई प्रतिबंधक दुरुस्ती विधेयक लोकसभेत सादर केला? परराष्ट्र मंत्रालयानं. वक्फ जी दुरुस्ती चालू आहे एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करत आहेत, एकोणीसशे सुरुवातीला त्यांनी एकोणीसशे चोपन्नला मांडलेला आहे, बरोबर. ठीक आहे, ह्या गोष्टी आहेत. मग तुम्ही आता ह्या गोष्टी तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी लक्षात ठेवावं लागेल. तर हेच परराष्ट्र मंत्रालय. आता इम्पॉर्टंट नाही हा प्रश्न. पुढचा प्रश्न करंट अफेअर्सचा आहे. वर्ष दोन हजार एकवीसमध्ये अंडर ट्वेंटी वीस वर्षाखालील जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत रौप्य पदक मिळवणारा किंवा मिळवणारे भारताचे लांब उडीतील खेळाडू कोण आहे? शैली सिंह. दोन हजार एकवीसला ठीक झालं, परंतु तुम्हाला दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे लक्षात ठेवावं लागेल. आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, चार वर्षांना असो की दोन वर्षांना असो, त्या पिरियडमध्ये एक वर्षाच्या टाईम फ्रेममधलं एक वर्षाच्या टाईम फ्रेममधलं करंट अफेअर्स लक्षात ठेवायचं. ओके, दोन हजार एकवीसचा होता आणि पेपर दोन हजार बावीसला झाला आहे, यामुळं सांगतोय मी.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताने यापैकी कोणत्या देशासोबतच्या राजनैतिक संबंधाच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त स्मारक चिन्हाचे अनावरण केले? इस्रायल. आत्ताच मालदीव देशामध्ये भारताच्या एका भारतातर्फे जे प्रोजेक्ट राबवला होता, काहीतर ड्रेनेज सिस्टीमचा होता, त्याचं उद्घाटन परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी केलेलं आहे. हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे आपल्याला. हे महाराष्ट्रातल्या मुलांना काय अभ्यास केलं पाहिजे हे तुम्हाला मला सांगायचं आहे. एवढाच व्हिडिओचा उद्देश आहे. बाकी याचं टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल करून देईल. पुढे आहे, दिलेल्या पदार्थाच्या तारेची लांबी आय आणि रोध आर असेल तर लांबी तीन पट काटछेदाच्या क्षेत्रफळ दुप्पट असलेल्या त्याच पदार्थाच्या दुसऱ्या तारेचा रोध डॅश डॅश इतका असतो, तीन छेद दोन आर असतो. हे गणिताचा प्रकार आहे. दोन समांतर रेषा परस्परांना छेदिकेने छेदत असतील तर खालीलपैकी कोणता पर्याय सत्य असणे आवश्यक नाही? तर छेदिकेच्या समान बाजूवरील आंतरकोनाच्या जोडीचे मोजमाप समान असणे हे पर्याय सत्य असू शकत नाही. विरुद्ध कोनांच्या जोडीचे माज मोजमाप समान असते, व्युत्क्रम आंतरकोनाच्या जोडीचे मा मोजमाप समान असणे, संगत कोनांच्या जोडीचे मोजमाप समान असणे, हे सगळ्या गोष्टी शक्यता आहेत. पुढचा प्रश्न आहे, मार्च दोन हजार बावीसमध्ये ग्रामीण भागात हवाई आरोग्य सेवा सुरू करणारे पहिले राज्य ओडिसा आहे. आता सध्याचा विचार कराल, राजस्थान हे आरोग्यासंदर्भात कायदा करणारं पहिलं राज्य झालेलं आहे. आता फर्स्ट कोणता असेल त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. राज्य विधिमंडळाने सोपविलेले कार्य करणारी आणि अधिकार असणारी ग्रामसभा ही पंचायत राज प्रणालीचा पाया असल्याचं भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या घटना दुरुस्तीत अनुसूचित आहे? तर त्र्याहत्तरावी घटना दुरुस्तीमध्ये तसं म्हणलेलं आहे. चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती पंचायत राज परंतु नगरपालिका संदर्भात आहे. ओके, पुढे पुढचा प्रश्न जी केचा, आपण फक्त जी के पाहणार आहोत. सगळे प्रश्न हे मॅथ रिजनिंगचे आल्यानंतर जी के येईलच. हां, भिंगावर प्रश्न आलेला आहे. खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? एका भिंगासाठी वस्तूचे स्थान हे पहिली मुख्य नाभी असते जिची प्रतिमा अनंत स्थित असते, हे विधान बरोबर असून त्यानंतरचं पुढचं विधान फक्त सी बरोबर आहे. एका भिंगासाठी द्वितीय नाभी वास्तव प्रतिमेचे स्थान असते जिची वस्तू अनंत स्थित असते. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लोकेशन कशा प्रकारे आहे, अनंत स्थानावर काय का, आणि हे भिंग आणि त्याचं स्थान यावर आहे. तुम्ही दहावीच्या पुस्तकामध्ये वाचू शकता, त्याचं आहे चार्टच आहे. ग्रामीण पायाभूत सुविधामध्ये सुधारणा करण्यासाठी भारत सरकारने कोणत्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत भारत निर्माण सुरू केले होतं? हे दहावी पंचवार्षिक योजना अंतर्गत सुरू केलं होतं. आता एक लक्षात घ्या, एकोणीसशे एक्कावन्न ते छप्पन कालावधी पण विचारलेला आहे, छप्पन ते एकसष्ट.
एकसष्ट ते सहासष्ट, पुन्हा सहासष्ट ते एकोणसत्तर हा ब्रेक होता तीन वर्षाचा कालावधी, एकोणसत्तर ते चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर, मग दोन वर्ष काय झालं, अठ्ठ्याहत्तरपासून ते ऐंशीपर्यंत तिथं जनता सरकार आलं, परत ते गेलं एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी. ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, बरोबर लक्षात ठेवा. पुन्हा पंच्याऐंशी ते नव्वद, हां पुन्हा नव्वद ते ब्याण्णवपर्यंत परत काहीतरी कार्यक्रम म्हणजे आर्थिक मंदी काहीतरी आली होती, मनमोहन सिंग यांनी ही काहीतरी केलं, एल पी जी धोरण राबवलं. पुन्हा ब्याण्णव ते सत्त्याण्णव, सत्त्याण्णव ते दोन हजार दोन, असं पाच पाच वर्षाचं आहे पंचवार्षिक योजना. ठीक आहे, लक्षात राहू द्या. पोंगल सणा दरम्यान लोक खालीलपैकी कोणाची पूजा करतात? सूर्याची. मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे बरं का, सण आणि उत्सववर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. खालीलपैकी कोणते गुणधर्म सहसंयुज संयुगे सामान्यतः दर्शवत नाहीत? तर ते कार्बनी द्रावणा द्रावकात द्रावणीय नसतात, हे काय म्हणतात त्याचं दर्शवत नाही. इलेक्ट्रॉनचे सामायिक करून त्याची निर्मिती होते, ते साधारण आयन्स तयार करत नाहीत, ते वीज आणि उष्णतेचे दुर्वाहक असतात. हे बरोबर आहे, दर्शवते. पुढे आहे काष्टातील अन्नाचा वहनाचे दर्शन घडवणारी खालीलपैकी कोणती आकृती सूचक आहे? चार पर्याय दिलेले उत्तर निवडायचे आहे. तर जो पर्याय सी आहे ते आपलं उत्तर आहे. प्रश्न वाचून घ्या परत एकदा. काष्टातील अन्नाचा वहनाचे दर्शन घडवणारी खालीलपैकी आकृती, अन्नाचे वहन कसं होतं ते आकृती दाखवलेलं आहे त्यांनी. परत इथं काहीच दाखवाय नाही. मला सांगा, व्हिडिओ बघा, आपलं चित्र बघा, अन्न तर इकडे जायलाच पाहिजे, तर हे त्याच्यामुळे हे येत नाही. मुळा शोषतच नाही ना, कुठून शोषून घेणार ते, अन्न शोषूनच घेत नाही. आणि डायरेक्ट पुन्हा इथं म्हणलेलं आहे असं बाण, खाली मुळाचा काही संबंध दाखवलेला नाही त्यांनी. मग साहजिकच तुमचं हे उत्तर बरोबर आहे, जमिनीतूनच घेतात ना. पुढे पुढचा प्रश्न आहे, खालील प्रश्न बघा, विज्ञानचा आहे. लाल कोबीची पाने, मिथिल ऑरेंज, कांदा, लवंग, त्यांचा काय संबंध आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. याचा सी संबंध नैसर्गिक आम्ल आणि आम्लारी दर्शक आहे लाल कोबीची पाने. त्यानंतर मिथिल ऑरेंज हे आम्ल आम्लारी दर्शक आहे. त्यानंतर कांदा आणि लवंग हे घ्राणदर्शक आहेत. ओके, पुढे खालीलपैकी काय पुनरुत्पादनासाठी बीजाणूंचा वापर करते? नेचा. परत करंट अफेअर्स संदर्भात प्रश्न. वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक एप्रिल दोन हजार बावीस अहवालानुसार दोन हजार बावीस तेवीससाठी भारताच्या सकल देशांतर्गत उत्पादन जी डी पी वाढीचा अंदाज नऊ टक्केपर्यंत वाढवला आहे आणि दोन हजार तेवीस चोवीससाठी अर्थव्यवस्था वाढीचा अंदाज सात पॉईंट एक टक्के एवढा वर्तवण्यात आलेला आहे. हा अहवाल कुणी प्रसिद्ध केला? आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत असता, एच डी आय असो की पुन्हा क्यू एस रँकिंग असो, त्यानंतर विमानतळाबद्दल एक रँकिंग इथे मला नाव आठवत नाही ती, त्यानंतर पर्यावरणासंदर्भातचे विविध निर्देशांक हे कोण जाहीर करतं हे पण तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. दोन दिवसांच्या काळात, ठीक आहे, मॅथ रिझनिंगचा प्रश्न आहे, आपल्याला फक्त जी के आणि विज्ञान बघायचे आहे. खालीलपैकी कोणते पारिस्थितिक संस्थेचे जैविक घटक नाहीत? तर हे माती हे घटक त्या नाही पारिस्थितिकी संस्थेचे, बरं का. पुढचा प्रश्न आहे, वनस्पतीमध्ये कसा आणि कधी टाकाऊ पदार्थ म्हणून ऑक्सिजनची निर्मिती करतात? प्रकाश संश्लेषण दरम्यान दिवसा. हां बघा, दिवसा झाड जे आहे ना ऑक्सिजन बाहेर टाकत असतं, बरोबर. आणि वनस् म्हणजे निर्मिती करण्यासाठी तिला आपलं टाकाऊ पदार्थ ऑक्सिजनची निर्मिती करतात, तर ओ टूची निर्मिती झाड करतं, म्हणून तर झाडे जगवा झाडे म्हणजे झाडे लावा झाडे जगवा आपण म्हणत असतो. साधा प्रश्न आहे, कॉमन सेन्स. पुढे मेंडेलिव्हची आवर्त सारणी, त्यानंतर डोबेरायनरचे त्रिके, न्यूलँडची अष्टके, मॉस्लोची आधुनिक आवर्त सारणी, ह्या सगळ्यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. खालील विधानांचा विचार करा, योग्य उत्तर ओळखा. डोबेरायनरने त्रिकांचा नियम दिला आहे, दिलेला आहे, बरोबर आहे. डोबेरायनरने प्रत्येक तीन घटक असणाऱ्या भिन्न गुणधर्माची मूलद्रव्ये गटामध्ये रचण्याचा प्रयत्न केला, तर तसं केलं नाही त्यांनी. हां. पुढे खाली दिलेल्या सारणीत वनस्पती आणि प्राण्यांची संरचना आणि कार्य यांच्यातील फरक विचार फरक दिला आहे, त्यात पर्याय चुकीचा कोणता आहे ते विचारलेलं आहे. गतिशील नसतात, अन्न सहचर आणि निवाऱ्याच्या शोधात गतिशील असतात वनस्पती, ह्याचं वैशिष्ट्य आणि ह्याचं वैशिष्ट्य. वनस्पती गतिशील असतात, प्राणी अन्न सहचर निवाऱ्याच्या शोधात गतिशील असतात. बहुतांश ऊती मृत असतात, होय. बहुतांश ऊती जिवंत असतात, हे बरोबर आहे. कमी ऊर्जेची गरज असते, होय, अहो म्हणजे त्यांची मुवमेंटच होत नाही ना, बरोबर. अधिक ऊर्जेची गरज असते, होय, भरपूर ठिकाणी काम करत असतात, मुवमेंट होते. विशिष्ट क्षेत्रापुरती मर्यादित वाढ नाही, वनस्पती पृथ्वीवर बऱ्याच ठिकाणी आहे. विशिष्ट क्षेत्रापुरती मर्यादित वाढ. बघा, वनस्पती कुठेही असू शकतात बरं का, वाळवंटात देखील, परंतु व्यक्ती किंवा प्राणी प्रत्येक ठिकाणी असतोच अशातला भाग नाही. विशिष्ट क्षेत्रापुरती मर्यादित वाढ नाही, तर सगळीकडे. पुढे सापेक्षता अविभाज, ठीक आहे. पुढचा प्रश्न मॅथ मॅथ रिजनिंग सोडून आता ही बघा गणिताच्या संदर्भात प्रश्न आहे मित्रांनो. एक मुलगा भिंग वापरून पडद्यावरील दूरच्या वस्तूचे स्पष्ट प्रतिमेचे नाभियन करत आहे, तर भिंग आणि पडद्यादरम्यानचे अंदाजे अंतर किती? तर ती एफ असेल. भिंगाच्या संदर्भाचा हा चॅप्टर आहे, एकदम क्लिअर करून घ्या.
पुढचा प्रश्न आहे अर्थशास्त्र संदर्भात, भारताच्या वित्तीय अर्थसंकल्पात खालीलपैकी कशाचा समावेश केलेला नाही? तर पत नियंत्रणाचा केलेला नाही. राजकोषीय तूट, महसुली तूट, प्राथमिक तूट असतं तिथं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ठिकाण भारतातील भूऔष्णिक ऊर्जेचा वापर करण्याचे आहे? तर ते मणीकरण आहे. यावर राज्यसेवा असो की सरळ सेवा असो सगळीकडे विचारलेले. तारापूर हे अणुविद्युत केंद्र आहे. कोलकाता पश्चिम बंगालची राजधानी. बोकारो हे कोणत्या राज्यात आहे ते तुम्ही मला सांगा. पोलाद प्रकल्प. डोबेरायनरच्या त्रिकांची उपलब्धी काय होती? मूलद्रव्यांच्या गुणधर्मांचा अणुवस्तुमानाशी संबंध जोडण्याचा पहिला प्रयत्न केला. आणि बघा, न्यूलँडची अष्टकी असो आणि मेंडलीवची आवर्त सारणी असो, आवर्त सारणी मेंडलीवची, ह्या सगळ्यांनी वस्तुमानाचा संबंध लावलेला आहे. परंतु आधुनिक आवर्त सारणी जी मोसलेची होती त्यांनी ना अणु अंकाचा संबंध लावलेला आहे. बस, लक्षात घ्या एवढं फरक. पुढचा जीकेचा प्रश्न आहे, हां विज्ञान आहे. एक वस्तू अंतर्वक्र भिंगाच्या मुख्य नाभीवर ठेवली आहे, त्यानुसार खालीलपैकी कोण कोणता पर्याय प्रतिमेची वैशिष्ट्ये स्पष्ट करतो? आभासी आणि अतिक्षीण म्हणजे एकदम लहान, आभासी आणि अतिक्षीण. बहिर्वक्र भिंगामुळे कशा प्रकारे आकृती निर्माण होते आणि कशा प्रकारे होत नाही यावर प्रश्न तुम्हाला बऱ्याच वेळेस प्रश्न आलेला आहे. खालीलपैकी कोणते हेक्झेनचे संभाव्य समघटक नाही? Two ethyl pentane. एकोणीसशे पन्नासच्या मूळ घटनेत मुख्य न्यायाधीश आणि डॅश डॅश कनिष्ठ न्यायाधीशासह प्युस्ने जजेस सर्वोच्च न्यायालयाची कल्पना करण्यात आली होती. ही संख्या वाढवणे संसदेवर सोडले होते. बरं, सुरुवात म्हणजे ह्यांचं आता ही अशी लँग्वेज आहे आपल्या एम पी सीमध्ये किंवा सरळ सेवेमध्ये एकदम साधी भाषा असती की एकोणीसशे पन्नास ज्यावेळेस मूळ घटना आली त्यावेळेस मुख्य न्यायाधीश किती होते सदस्य सर्वोच्च न्यायालयामध्ये? तर मित्रांनो ते सात होते असं त्यांचं म्हणायचं आहे. नंतर आता सध्या एकतीस, म्हणजे आता वाढत वाढत वाढवू शकतं, संसदेकडे ते अधिकार आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी काय भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद एकावन्न अ च्या अंतर्गत येते? तर ते मूलभूत कर्तव्य येतं. मूलभूत कर्तव्य ज्यावेळेस राज्यघटना नमूद करण्यात आली म्हणजे सुरुवात झाली किंवा इम्प्लिमेंट झालं त्यावेळेस मूलभूत कर्तव्य समाविष्ट नव्हते. स्वर्णसिंह समिती तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी स्थापन केली होती आणि त्यांच्या शिफारशीच्या आधारावर हे जे आहेत ना मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आलेले आहेत. हे फरक लक्षात ठेवा. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये पेटीएम पेटीएम मनीने डॅश डॅश नावाचा भारतातील पहिला इंटेलिजंट मेसेंजर कार्यान्वित केला, पॉप्स. आता याचं काही महत्त्व नाही सध्याच्या कंडिशनला आपल्याला, त्यावर आधारित दुसरे प्रश्न अभ्यासा. आर्थिक सर्वेक्षण दोन हजार एकवीस बावीसनुसार वनक्षेत्राच्या सरासरी वार्षिक निव्वळ वाढीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर तिसरा.
आता तुम्हाला आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीस ज्या वर्षाचा असेल त्या वर्षाचा अभ्यासायचा. ए सी जनरेटर या तत्वावर चालते, विद्युत चुंबकीय परिवर्तनावर. ठेवा, एकदम फॅक्च्युअल आहे, विद्युत चुंबकीय प्रवर्तनावर. खालीलपैकी कोणता इस्लामचा कोणाला इस्लामचा संस्थापक म्हणतात? प्रेषित मोहम्मद. सोपा प्रश्न आहे, लक्षात असू द्या. विरंजक चूर्ण ब्लिचिंग पावडर निर्मितीत सहभागी अचूक रासायनिक अभिक्रिया ओळखा. केमिकल रिॲक्शनवर प्रश्न आहे. C A O C A in bracket O H two C L two C A O C L two H two O हे अचूक आहे. आता इकडले जे कंटेंट असतात ते इकडं बॅलन्स झाले पाहिजे. दो एक सी ए होता, बरोबर आहे. सी एल टू दोन पाहिजे, इकडं दोन आहेत तर इकडं बी सी एल टू दोन आहेत. आता ओ ऑक्सिजन दोन पाहिजे तर ऑक्सिजन दोन आहेत का? एक आणि दोन. एच टू दोन पाहिजे, आहेत का? दोन आहेत, बरोबर, ठीक आहे. आता इकडं सोडियम एक आहे. आता आपल्याला विचारले काय? ब्लिचिंग पावडर. तर ब्लिचिंग पावडरसाठी हे हे सी ए ओ जे केमिकल रिॲक्शन तुम्हाला माहीत असलं तर काय गरजच नाही ना. बाकी मग तुम्ही बॅलन्स होते का ते बी बघून घ्या. आहे केमिकल रिॲक्शन बॅलन्स असतीलच. त्यानंतर हां जी केचा चालू घडामोडी प्रश्न बघा. पॉलिटी जून आणि जून दोन हजार बावीसपर्यंतच्या माहितीनुसार भारतीय राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीमध्ये किती भाषा आहेत? तर ते मित्रांनो आजही बावीसच आहेत, त्याच्यात अजून काही अपडेट करण्यात आलेले नाही. या आठव्या अनुसूचीमध्ये इंग्लिश भाषा नाही बरं का, लक्षात असू द्या. पुढचा आहे जी केवरचाच प्रश्न पाहणार आहोत आपण. हां, विज्ञान पॉल बायोलॉजीवर शाळामध्ये लैंगिक शिक्षण देण्याचे महत्त्व अधोरेखित करणारी काही कारणे खाली नमूद केली आहेत. अयोग्य पर्याय निवडा. त्यांच्या शरीरातील बदलाबाबत जाणून घेतल्यानंतर किशोरवयीन मुले एकमेकांची चेष्टा करतात, हे नाही. पौगंडावस्थेत होणाऱ्या बदलाबाबत ज्ञान देणे बरोबर आहे. लैंगिक शोषणापासून किशोरवयीन मुले मुलींना दूर ठेवण्यास मदत करणे. त्यांना माहीत झालं की चांगला स्पर्श वाईट स्पर्श काय हे कळाल्यावर मुलांना कळेलच की कोण वाईट स्पर्श करतोय, मग त्याच्यापासून साहजिकच त्यांचं लैंगिक शोषणापासून बचाव होईल. विविध मिथके आणि गैरसमज दूर करणं, याचे जी काही अंधश्रद्धा आहे ते पण दूर होऊ शकते लैंगिक शिक्षण दिल्यामुळं. पुढचा प्रश्न आहे विज्ञानासंदर्भातच, खालीलपैकी कोणते विधाने योग्य आहेत? तर चुंबकीय क्षेत्राची तीव्रता दंडचुंबकाच्या केंद्रावर सर्वाधिक असते, तर ही चूक असून पुढचा दोन चुंबकीय क्षेत्र रेषा परस्परांना छेदू शकत नाहीत, बरोबर. हे नाही का तुम्ही तुम्ही ते बघा ना, असं असं करून काहीतरी आहे ते, असं डायग्राम आठवणं गेले मला, त्या संदर्भात आहे ते. चुंबकीय क्षेत्र रेषा नेहमी बंद निरंतर वक्र निर्माण करत असते, हे दोन्ही बरोबर आहेत, दोन आणि तीन.
खालील विधानांचा विचार करा आणि योग्य उत्तर लिहा. जर अभिक्रियेदरम्यान एखादा पदार्थ ऑक्सिजन गमावत असेल तर त्याला क्षपित म्हणतात. क्षपण, क्षपित असे म्हटले जाते. ज्या अभिक्रियेदरम्यान एखादा पदार्थ हायड्रोजन मिळवत असेल तर तिला क्षपित असे म्हणतात. दोन्ही विधाने बरोबर आहे. क्षपण अभिक्रिया इथं त्यांनी क्षपित दिलेलं आहे. बघा, म्हणजे लँग्वेज समजून घ्या तुम्ही नेमकं काय सांगितले, कसं सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न समाजसुधारकावर आहे. कोणता समाजसुधारक अठराशे अठ्ठावन्न अठराशे अठ्ठावीस साली ब्राह्मो समाजाची स्थापना आणि शिक्षणाचा पुरस्कार तसेच सती बालविवाह आणि सामाजिक विभाजनासारख्या प्र प्रथांचा विरोध करण्याचे आद्य कार्य केल्यामुळे प्रसिद्ध झाला? तर ते राजा राममोहन राय आहेत. पुढचा प्रश्न आहे त्र्याण्णव क्रमांक. सॉरी, आता मॅथ रिजनिंगचेच प्रश्न आहेत जेवढीची. हां, पुढे बायोलॉजी करंट अफेअर्स संदर्भात आहे. पूर्ण लसीकरणाची व्याप्ती वाढवण्याच्या उद्देशाने केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये मिशन इंद्रधनुष्य फोर पॉईंट झिरो पहिल्या टप्प्याचे किती राज्यात आयोजन केले? तर अकरा. आता सध्या मिशन इंद्रधनुष्य चालू आहे, परंतु त्याचा अपडेट तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. भारतात खारफुटी वने ही प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळतात? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आढळतात. सुंदरबन लक्षात ठेवा. अशा प्रकारे मित्रांनो हे सगळे प्रश्न जे आहेत ते आपण कव्हर केलेले आहेत. प्रश्न आणि त्याचा स्वरूप तुम्हाला सांगितलेला आहे. ठीक आहे, काही वेळेस मी विश्लेषण देऊ शकलो नाही कारण काही गोष्टी मलाही माहीत नाहीत आणि त्याचा अभ्यास करून मी तुम्हाला या सगळ्यांचं विश्लेषण देणार आहे. परंतु प्रश्नपत्रिका कशी आहे हे माहीत होणं गरजेचं आहे, प्रश्न स्वरूप माहिती होणं गरजेचं आहे. विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक तुम्हाला लवकरच अवेलेबल होईल आणि त्यासाठी तुम्ही नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजारवर कॉल करा की या प्रश्नपत्रिकेचं पुस्तक अवेलेबल झालेलं आहे का. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.